मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अहिल्यानगर दक्षिण जिल्ह्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणामधनं नऊ जुलै रोजी मुळा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलंय. मुळा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये धरणामध्ये सुमारे सत्तर टक्के पाणी साठा झालाय. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरलेले मुळा धरण हे साधारणपणे पंधरा ऑगस्टपर्यंत भरत असते, परंतु चालू वर्षी गेल्या आठ दिवसांपासून मुळा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मुळा धरणामध्ये पाण्याची प्रचंड आवक झाली आहे. नऊ जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता सव्वीस हजार दशलक्ष घनफूट पाणीसाठा असलेल्या मुळा धरणामध्ये अठरा हजार दशलक्ष घनफूट म्हणजेच सुमारे सत्तर टक्के पाणीसाठा झालाय. तसेच चार हजार क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस आणि पाण्याची आवक पाहता मुळा धरण प्रशासनानं आज पाणी सोडण्याचा निर्णय घेतला. मुळा धरण मुख्य अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते कळ दाबून तीन हजार क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात आलंय. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे, मुळा धरण कार्यकारी अभियंता सायली पाटील तसेच उपविभागीय अभियंता विलास पाटील, शाखा अभियंता राजेंद्र पारखे तसेच संदीप म्हसे, आसिफ पटेल यांच्यासह पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी मुळा नदी पात्रालगत राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा धरण अभियंता सायली पाटील यांनी दिलाय. चालू वर्षामध्ये राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू आहे. जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्येच मुळा धरण भरत आलं आहे. नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे आता धरणाच्या डाव्या कालव्यामधनं मुसळवाडी तलावामध्ये पाणी सोडण्यात आलंय. तसेच वांबोरी चारीच्या माध्यमामधनं पुढील सर्व तलाव भरून द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केली आहे.